सुरीची अगिले.
गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन, राजा रावणाला त्या ठिकाणी मारुतराय बोलू लागले. काय काय पराक्रम केला असतो, लंकेमध्ये गेला, राजा रावणाच्या लंकेमध्ये जाऊन पुरुषार्थ केला. आपल्याला गावात पुरुषार्थ होईना, गावात त्याला काय केला, कसं केला, तुझ्या घरी यज्ञ आहे आणि यज्ञाला बाकीच्या नोकरदाराने त्या ठिकाणी यज्ञ आहुती केल्यानं जमाना तुलाच करावं लागते. तेव्हा काय रावणाचा हाल केला, दाड्या मिशा समज जाळून टाकला.
हरी एकल्या एके आपण आंधळाग्र सुवागन आणोनी महापाषाण सेतुबंधन संपविले.
काय काय तुझ्या पराक्रमाची त्या ठिकाणी असणार कथा आहे, समजायला त्या ठिकाणी असणारा अर्धा सेतू केला. आणि तू एकल्यानं शीन गेला, भाग गेला, अवघा जणी वनी भगवान तसं त्या ठिकाणी असणार बोलू लागले. बोलल्यावर काय मग
हरी अति संकटी ग्रहण करोणी खांदी वागुन लक्ष्मण वीर इंद्रजित दारुण तुवा एकलेन मारिला.
त्यावेळेला तू कसा केला, संकटामध्ये पडल्यावर माणूस चांगलं झाल्यावर कुठे येईल आणि कुठेही त्या ठिकाणी साय होईल. संकटामध्ये पडलं होतं, ढगाच्या आडवा जाऊन इंद्रजित असणारा युद्ध करू लागला, तू खांद्यावर घेतला आणि खांद्यावर घेऊन त्या ठिकाणी असणारा वरून युद्धाचा चमत्कार त्या ठिकाणी त्याला खाली आणला.
हरी न धरविता धरताय ती कर्मे केली हनुमंता भक्त उत्तमा कपिनाथा श्रीराम सुखार्ता बंधू उठवी.
त्या ठिकाणी भक्तीमध्ये निपुण गेलेले जगद्गुरु तुकाराम महाराज वर्णन करू लागले. काय तुमच्या उपकाराचे परफेड हवा, तुमच्या एवढी भक्ती, काय भक्तीच्या वाटा मज दावाव्या सुबटा, एवढी भक्ती आचाट मारुतरायाने केली. मनुष्यशास्त्रामध्ये आहे, एक रामायणातून मारुतरायाकडे एक रामायण सुद्धा आहे. आज काय बोलू लागले
शीघ्र जाऊनी आपण उदयान येता भास्वने वेगे औषधी आणून बंधू लक्ष्मण वाचवी.
त्या ठिकाणी आपल्या घरच्याला कोणीच गावामध्ये काकलूत करणार, किंमत करणार, समजे बोलू लागले देखे का मारुतराया एवढा उपकार करा की परफेक्ट करा की जाऊन ताबडतोब मेडिकल सांगायला सुशेन डॉक्टर त्या ठिकाणी असणार आणा, माझ्या भावाचा जीवदान माझ्या पदरात टाका.
हरी पूर्वी हरी वीरे तुझ लागी सांगितले होते त्याचे जाऊनी द्रोणा तिथे ती औषधी ते आणावे.
त्या ठिकाणी पूर्वी पूर्वी म्हणजे वय वर्ध जामवंत त्यांच्यामधला माणूस पूर्वी चांगलं होतं, सुरत केलं होतं, त्या ठिकाणी असणार त्याच मार्गाने जाणं त्याच मार्गाने येणं, मेडिकल घेऊन येणं, लक्ष्मणाला दुःखाच्या सारोळामध्ये मयासुराने दिलेली शक्ती प्रयास.
हरी त्या पर्वताच्या दक्षिण शिखरी ती औषधी थोर थोरी ऐक त्यांच्या नामाची कुठली सविस्तरी सांगेना.
त्या ठिकाणी आई दक्षिण दिशेला आणि पश्चिमेला उत्तरेला त्या ठिकाणी चारी बाजूला त्या ठिकाणी मी सांगतो सविस्तर त्या ठिकाणी असणार केम्पोडर कर आणि करून त्या ठिकाणी असणार ध्यानात हनुमंत असं बोलू लागले.
हरी शल्य विशल्य होती पुन्हा विशल्य करणी तिचा विधान आती युक्तीने आठवणे वेगे शोधून आणावे.
त्या ठिकाणी असणार शल्य ईशल्य त्या ठिकाणी वनस्पती हा चांगली चांगली त्या ठिकाणी असणार आणि तुम्ही जा सावध गतीने जाऊन त्या ठिकाणी हुडकून त्या ठिकाणी आणा, एवढं त्या ठिकाणी असणार सांगाले. सांगल्यावर हा न शाना माणूस आपल्या मोरी जर बोलू लागलं तर आमच्यासारख्यानं बडबड बोलू नये असं
हरी स्वय घाय जाती भुजन शची कानपती आपण अंगी राहून शके वन सुवर्णादार तीस नाव.
त्या ठिकाणी असणार न हाड मोडलं असं चित्र पडलं असं त्याच्यामध्ये जर त्याचं असणार त्या ठिकाणी असणार जर औषध पिळलं ते तिचे नाव आहे सुवर्णा नावाचे असणार वनस्पती असं मारुतरायाला एका एका गोष्टीचं सांगू लागले. सांगल्यावर मारुतराय ऐकून घेऊ लागले, ऐकून घेऊन काय
आई स्वामी शीतल सुकुमार कुपोण शक्ती चंद्र करे फळे हिरवी सुंदर रक्ताबर फुले तिची.
लाल जुन फुलं आता त्या ठिकाणी असणार आणि केवळ त्या ठिकाणी असणार कसे आहे तिचा पाला त्या ठिकाणी असणार त्या ठिकाणी असणार आणि सुकुमार हा त्या ठिकाणी असणार काय शीतळ शीतळ हा म्हणजे त्या ठिकाणी सुकून जाईल त्याला वारं लागलं तर एवढं असणार कोमल.
आणि वाचवावया लक्ष्मण करावे सवेग गमने म्हणून धरले दोन्ही चरण वेगी प्रयाण करावे
त्या ठिकाणी हनुमंत हनुमंत त्या ठिकाणी असणार. आधी जा, आधी जाऊन त्या ठिकाणी औषधी घेऊन या असं म्हणून मारुतरायाचे दोन्ही पाय त्या ठिकाणी घट्ट धरले, धरून घाली लोटांगण मध्ये चरण करू लागले.
आणि तू आमचा जीवदाता आहे, तू सुखविती भगवेता, बहु बोलणे नगरे सर्वता, सद्गुरु तत्वता तू आम्हा.
त्या ठिकाणी सद्गुरू सखा पावना घरी. आज आमचा समजायचा सद्गुरू आहे. आता लय बोलणं काही कामाचं नाही. आता जा, जाऊन लगभग त्या ठिकाणी मेडिकल घेऊन या असं बोललाय.
आणि तुझे चुकलो भाव परमा, तुझे आम्हाची नावे प्रेमा, प्रिय भावया वानरामा पलवंगमा उठवेगी.
पलंग ना त्या ठिकाणी त्या ठिकाणी मी काय काय केलो, कसं कसं केलो, भरमलो त्या ठिकाणी असणार. आता उठ आणि उठून आता त्या ठिकाणी असणार येळ लावू नको. आधी जाऊन त्या ठिकाणी माझ्या पदरामध्ये त्या ठिकाणी लक्ष्मणाची त्या ठिकाणी
आणि चित्ती धरो आणि रघुनंदन करावे सगळे भक्तयाने, तेने सगळा अर्थ संपादुल्या विजयी होणे येतील.
चित्तामध्ये धरायचं रामाला, चित्तामध्ये हृदयाच्या ठिकाणी धरायचं. आपण धरणार आहे म्हणून आपल्याला चौऱ्याऐंशी जायचं त्या ठिकाणी असणार हनुमंता तू चौऱ्याऐंशी योनीमध्ये त्या ठिकाणी असणार अंजनीच्या तपासात महारुद्र आले कोटी त्या ठिकाणी असणार साठ हजार जपाने तपश्चर्या केली म्हणून शास्त्राला आहे.
महारुद्र आले पोटी
त्या ठिकाणी जा, आता ये लावू नका असं बोलू लागले.
आणि माझेनी स्वामी श्रीरामयाची, माझेनी भक्ती सुख वानराची, ते मज सांगती स्मरणाची, आयचे मानसी न धरा.
रावे त्या ठिकाणी जा. आपल्याला काय माणसं होते का फोडणीचे ते खाणारे, रानात राहणारे, पाला खाणारे, काय नाही परिदेहाच्या कोणाकोण मारुतराय कोण असणार त्या ठिकाणी असणार रामाचं त्या ठिकाणी असणार संगोपन भेटलं आणि भेटून त्या ठिकाणी करता अर्थ झाले, आपल्याला करता अर्थ झाले.
प्रेमाची जाती आयची बोलता मागे पुढे न पाहे, आयची कोणी ती स्थिती आहे जाणता होय तू एक.
प्रेमाची जाती बोलत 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 असणार त्या ठिकाणी देहावर भार राहण्यासारखं बोलते. काही जण देहाच्या भार. आम्ही आल्या पाच वाजता नांदेडामध्ये पण आम्हाला वाहन घटना केलं, आम्हाला माहितच नाही. त्या ठिकाणी अशी बेजारी होते कवा कवा, जसं मारुतराय चुकशील चुकून जाशील पण असणार चित्तामध्ये रामाला धरत त्या ठिकाणी असणार समजे का सत्य होते.
आई स्मरणी नाही द्वंद्वबाधा, स्मरणे नाशे सकळ पदार्थ, ते दोन्ही द्वंद्वाची कंदाय ब्रह्मानंदा पाविजे.
प्रेमानं त्या ठिकाणी असणार भाव भक्ती प्रेम श्रद्धा एवढं जर झालं त्या ठिकाणी असणारा हा म्हणता कंद म्हणजे त्या ठिकाणी असणारा हे असणारा भीत त्या ठिकाणी नाहीशी करशील एवढं म्हणजे त्या ठिकाणी हा असे समजायला काकलूत करावं लागतं. आपल्या गावात जन्माला तरी आपलं कोणी काकलूत करणार, पण मारुतराजी इतके जणी पंच कमिटी आहे, ती पंच कमिटी करू लागले केल्यावर काय बोलू
आणि ते करो रामातुर वेगे करावे उडान मार्गी जावे सावधान मार्ग चिन्ह जाणोनी आ.
या ठिकाणी मी सांगतो जाण्या येण्याचा मार्ग सावध सावध आणि सावध गतीने आता विमान तर जायला हवंय, पण मी सांगतो ऐक.
आणि आदी सकळ समुद्र सांडोनी कुशदीप सुंदर ओलांडून क्षीरसागर प्रवेश पर्वचंद्र आणावा.
सात दीप हात सात सात समुद्र हात त्या ठिकाणी असणार एवढं ओलांडावं लागल. आणि तेव्हापासूनच पाणी आणि दूध, दुधातलं पाणी पाण्यातलं दूध झालं म्हणून अर्धा दूध अर्धा पाणी त्या ठिकाणी असणार असं मारुतराया सांगतो आई.
आणि पर्वताच्या उत्तर भागी दिव्य औषधी अनेकी सर्वथान लक्षिती जगी त्याही वेगी परिशी पान.
त्या ठिकाणी उत्तर दिशेला असणार दिव्य दिव्य औषधी हाता हे लाईटी लावले चम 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 करणारे औषधी हाता कधी कधीच बघले नाही. इथं सांगू का नांदेडामध्ये रोज आणायची इथं सांगायला कळते काय? तसं मारुतरायाला समजे सांगू लागले. मारुतराय हा नाही हो नाही काहीच नाही.
आणि आम्लान पुष्पे दैदिप्यमान प्रभा सूर्यचे समाने उरले सदा नित्य नूतने समोर सुस्वादा.
त्या ठिकाणी असणार जाय समोर त्या ठिकाणी असणार टवटवीत त्या ठिकाणी असणार फुलं राहतात लालगुल हात कोणते असणार त्या ठिकाणी असणार जसे हात तसा त्या ठिकाणी असणार त्याचा रंग हा समजी माहिती सांगू लागली.
आणि समुद्र मंथने अमृत निघता दैत्य भांडते पर्वती सांडिले त्वरित औषधी तेच झाली आहार.
त्या ठिकाणी असणारा गरुड घेता गरुड इंद्रापासून अमृत आणण्याकरता आणता आणता त्या दुर्नागिरी पर्वतावर डुळकलं डुळकलं म्हणून त्या ठिकाणी असणार तिथं औषध निर्माण झालं असं.
हरी हरी तेथे गंधर्व राजे करीती दुर्धर त्याची स्थिती औषधी अतियत्न राखीती अहोरात्री सर्व
सावध सोन्याला कोणी राखणार नाही. हनुमंतरायानगर ऐक, मी सांगतो. चौदा हजार त्या ठिकाणी गंधर्व हात त्याला कड येणार राखण्याकरता सावध जावं लागेल, सावध घ्यावं लागेल. नम्रतेने बोलणार आता मोरी आणि त्या ठिकाणी जावं लागेल. जाऊन असणार नम्रता केल्याने या जमान्यात कोणी देणार नाही. मी सांगतो ऐक.
आणि तुझा चावडीची गंधर्व मित्रची उदासी कोणिया पायाची जी औषधीची आणावे.
सी या ठिकाणी असणार तू गेला लोकांच्या गावात जाऊन दंडमूर्ती केलं तर ते समजे येतील चौदा हजार आणि चौदा हजार एकल्या बरोबर पूर्ण अंगावर येतील. तू असणार त्याला विनंती कर, नम्रता कर आणि करून त्या ठिकाणी मेडिकल घेऊन ये.
आणि राक्षेंद्र नष्ट मायाव्यो कपटे थळीची महालागवी मार्गी घातली महागव्य ते चुकवावी अति यत्न.
हनुमंतराय हनुमंतराय समजा सांगतो, इथून जाणारे असणार त्या ठिकाणी असणार मी गटुळ बांधून देतो. राकेश म्हणजे निशाची राहतो. आता कलियुगात पक्क झाले, सांगायची गरज नाही. ते कपटी हात, दुर्जन हात, दुराचारी हात, कवा काय करतील याचा अंत लागणार. सावध गतीने जा.
पुंडलिका वरदा विठ्ठल.
वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
ज्ञानदेव.